श्री स्वामी समर्थ. भोलेनाथाचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत महत्त्वाचे सतरा उपाय. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असताना भगवान भोले बाबाचं नाव घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणून जावे. काम शंभर टक्के होतेच. दोन. जर एखाद्या व्यक्तीचं काम होत नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत आहेत तरी ते काम होतच नाही तर महादेवाचा उलट जप चालू करावा. नमः शिवाय ओम असा. तीन. आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत नसेल तर तुम्ही खूप मेहनत करता तरीही लक्ष्मी येत नसेल तर बेलाच्या फळाचे गर काढून त्याला वाळून नंतर त्याला जाळून भस्म तयार करावं. त्या भस्माला चांगलं बारीक करून गाळून घ्यावे. जेव्हा आपण महादेव मंदिरात पूजा करण्यासाठी जात असाल तेव्हा कोणत्याही पाच प्रदोष किंवा सोमवार महादेवाची हे भस्म लावून पूजा करावी. चार. रात्रीच्या नऊ वाजून पंधरा मिनिटांनी हा उपाय करावा. महादेवाच्या पिंडीचा घरातील महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केला तरी चालतो. आवळ्याच्या पाण्याने महादेवाचा अभिषेक करावा. जो व्यक्ती खूप आजारी आहे त्या व्यक्तीचं नावाने दोन तीन वेळेस अभिषेक करावा. त्या व्यक्तीला लवकरात लवकर आराम मिळतो. पाच. बेलपत्राला दुधात बुडवून ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर वाहावे. हे तुम्ही सात सोमवार करावे. प्रत्येक बेलपत्राला चिमणा भाग असलेल्या बाजूने शिवलिंग वर वाहावे. असे मानले जाते की लवकर संतती प्राप्त होते. सहा. नोकरीसाठी जर एखाद्याची नोकरी गेली असेल किंवा बराच काळ बेरोजगार असेल तर त्याने शमीच्या फुलांनी भगवान शंकराला प्रसन्न करावे. हा उपाय कोणत्याही शनिवारी करावा. प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर शनिवारी कोणत्याही शिवमंदिरात जा. सोबत सात शमीची फुले घ्यायची आहे. मनापासून भगवान भोलेनाथाला बोलावून त्यांना एक एक करून सात फुले अर्पण करा. प्रत्येक वेळी पुष्प द्यायचे आहेत. मनापासून भगवान भोलेनाथाला बोलावून त्यांना एक एक करून सात फुले अर्पण करा. प्रत्येक वेळी पुष्प अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. हा उपाय पाच शनिवारी करता येईल. भगवान शिवाचा आशीर्वादाने तुम्हाला लवकरात लवकर नोकरी मिळेल. आठ.
त्रास आणि दुःखापासून मुक्तीसाठी जर तुमच्या जीवनात अपार दुःख येत असेल किंवा तुम्ही मोठ्या संकटाने घेरलेले असाल तर महादेवाकडे आश्रयासाठी जा. भगवान भोलेनाथांना अकरा शमीची फुले अर्पण करा. प्रदोष काळात हा उपाय रोज करा. सोमवारी प्रदोष काळात हा उपाय रोज करा. सोमवारी प्रदोष, शिवरात्री, सोमवारी येणारी अष्टमी तिथी इत्यादी दिवशी हा उपाय केल्यास खूप फायदा होईल. जोपर्यंत तुम्ही संकटातून पूर्णपणे बरे होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय सुरू ठेवू शकता. नऊ. ज्या व्यक्तीला भगवान भोलेनाथांचे अपार आशीर्वाद प्राप्त करायचे असेल त्यांनी प्रदोष काळात शिवलिंगावर शमीची पाने अर्पण करावी. शमीची पाने अर्पण केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतील. मृत्यूनंतर त्या व्यक्तीला पृथ्वीवर पुन्हा जन्मापासून स्वतंत्र मिळू शकते, म्हणजेच मुक्ती. दहा. शनिवारी शनिदेवाला शमीची पाने अर्पण केल्यास संकट दूर होतात. ज्यांच्यावर साडेसाती किंवा महादशा चालू आहे त्यांनी हा उपाय करावा. शनी महाराज त्यांचे दुःख कमी करतात. अकरा. शिवपुराणानुसार शमीच्या झाडाच्या पानांनी शिवाची पूजा केल्यास त्यांच्या भक्तांना मोक्ष मिळू शकतो. बारा. शनिदेवाला अर्पण करावे शमीची पाने. तुम्हाला शनिप्रदोषाचा प्रभाव कमी करण्याची इच्छा असल्यास प्रत्येक शनिवारी शनीला शमीची पाने अर्पण करावीत. या उपायाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात आणि अडचणीतून दूर करतात. तेरा. शिवपुराणानुसार उपाय. भगवान शिवाचे प्रत्येक सोमवारी किंवा प्रत्येक प्रदोष किंवा शक्य असल्यास दररोज शिवलिंगावर कमळाचे फूल अर्पण करावे. जर तुम्हाला कमळाचे फूल सापडले नाही तर एका भांड्यात कमळगठ्ठा ठेवा आणि ते पाणी बाबांना अर्पण करा. पैशाशी संबंधित समस्या हळूहळू दूर होऊ लागतील. चौदा. जर कोणी तुमचे पैसे खात असेल आणि ते परत करत नसेल तर काळे तीळ बारीक करून त्यापासून लहान शिवलिंग तयार करा. आता त्या शिवलिंगाला शमीच्या झाडाखाली किंवा बेलाच्या झाडाखाली ठेवून त्याची पूजा करावी. ज्या व्यक्तीकडून पैसे घ्यायचे आहेत त्याचे नाव घ्या आणि शिवलिंगावर श्वेत रुई म्हणजेच आकफूल अर्पण करून तुपाचा दिवा लावा. शंकरजींना विनंती केल्यावर आणि त्या व्यक्तीचे नाव सांगितल्यावर एक लहान आकफूल कागदात गुंडाळून ठेवा. शिवलिंग आणि उरलेल्या फुलांचे विसर्जन करावे.
अवधूतेश्वर महादेवाचे नाव घ्या हे लक्षात ठेवा आणि ज्या व्यक्तीकडून तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत त्यांच्याकडे किंवा त्यांच्या कार्यालयात ते फूल पाठवा. ती व्यक्ती हात जोडून तुमचे पैसे परत करायला येईल. पंधरा. जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल, पैसा येत नसेल, व्यवसाय दुकान चालू नसेल, नोकरी मिळत नसेल तर दर सोमवारी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा आणि शिवमंदिरात तुपाचा दिवा लावा. शिवमंदिराच्या दरवाजाच्या चौकटीवर लावायला सुरुवात करा. एक दोन सोमवार करून पहा, आनंदाचा अनुभव घ्याल. सोळा. जर तुम्हाला एखाद्याला पैसे किंवा वस्तू उधार द्यायची असेल तर आधी माता अशोक सुंदरीच्या नावाने एक लवंग खा आणि नंतर त्या व्यक्तीला उधार द्या. तुम्हाला तुमचे पैसे नक्कीच परत मिळतील. तो पैसा कोणत्याही परिस्थितीत फसवणार नाही. सतरा. ज्याच्या घरात धनाची कमतरता आहे त्याने सोमवारी संध्याकाळी प्रदोष काळात बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. असे पाच सोमवार करा आणि देवी लक्ष्मीचा वरदहस्त आशीर्वाद सदैव राहील. श्री स्वामी समर्थ.